सर्वसामान्य न्यूज जनतेचं व्यासपीठ बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर एक तिहेरी अपघाताची घटना घडली आहे या भीषण अपघातात पाच जण जागीच ठार झाले आहेत तर तिन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले खाजगी प्रवासी बस एस टी बस आणि बोलेरो या तीन वाहनांमध्ये भीषण अपघात झालाय मिळालेल्या माहितीनुसार सकाळी साडेचारच्या सुमारास भरधाव बोलेरो कार बसवर त्यानंतर पाठीमागून येणारी इंदानी ट्रॅव्हल्स ही उभ्या असलेल्या बसवर धडकली या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून पंचवीस जण जखमी आहेत घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतकासह जखमींना बाहेर काढले उपविभागीय अधिकारी महसूल डॉ रामेश्वरी पुरी सह पोलीस अधीक्षक श्रेणीक लोढा घटनास्थळी पोहोचले होते अपघात झाल्याची जा माहिती मिळेल काय आज सकाळी मुंबईहून अमरावती एक्सप्रेस देत असताना तिथं दोन ल सरकारी बस लक्झरी आणि नंतर पाच मिनटांनी माहीत पडलं की बाजूला एक बोलेरो गाडी पण आहे तिथं आपले करुपली मेजर उभे होते आणि त्यांनी सांगितल्यानं ना आम्ही तिथं थांबलो नंतर ताबडतोब फोन केला आपले पवार साहेब ॲडिशनल एस साहेब व ताबडतोब तिथं बंदोबस्त पोचला रमेश अवचार ॲम्ब्युलन्स पोचली आमचे तिथं आमच्यासारखेच कार्यकर्ता म्हणून शहा नंतर तुमचे धम्मा नित नवरे वगैरे असे पंचवीस तीस सामाजिक कार्यकर्त्या पोचले लवकर रुग्णांना तिथून हलवलं आणि इथं लवकर ट्रीटमेंट म्हणायला मला वाटतं की रुग्णांवर ताबडतोब उपचारही झाला खांबवरील सर्व डॉक्टर लोकंसुद्धा लवकर इथं पोचल्यामुळं भरपूरच्या रुग्णांवर ताबडतोब उपचार झाल्यामुळं त्यांची प्रकृती स्थिर आहे अपघात कसे कसे झाला अपघात येणारी शेगाव शेगावकून येणारी जी म्हणजे काय अंदाज त्याला बोलेरो त्या बोलेरोनी समोरच्या त्या सरकारी बसला धडक दिल्यामुळं तो अपघात झाला आणि पाठीमागून मागून येणारा जो लक्झरी होती त्याला वेगावर नियंत्रण न ठेवल्यामुळं तिने जाऊन त्या लक्झरीला ठोकून दिलं पुन्हा त्यामुळं अशा प्रकारे अपघात झाल्यामुळं तो हो मोठा अपघात होता पण त्यामुळं फक्त मला वाटतं की बोलोरोमधले चार लोकं त्यात मृत्यू पावलेले आणि एक लक्झरीमधली एक महिला मृत्यू पावलेली आपण घटनास्थळी पोहोचले त्यावेळेस काय दृश्य काय होतं दृश्य म्हणजे लोकांचा सकाळी सकाळी अंधार होता तिथे वेळेला उजाडीची व्यवस्था नव्हती पण लोक आपापल्या ज्याच्यामध्ये ओरडत होते काही लोक फसलेले होते काही अँब्युलन्सच्या आतमध्ये होते काही आपल्या बसमध्ये होते काही लोक एक ड्रायव्हर आपल्या ह्याच्यामध्ये स्टेशनमध्ये फसलेला होता त्या सर्वांना लोकांच्या मदतीने काढण्याचा प्रयत्न सुरू होता परंतु सकाळी अगोदर लोक कमी होते पण नंतर वाढल्यामुळे ते लवकर उपचार मिळाव एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ